श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे होळी. होळीच्या दिवशी आपण नेमक्या कोणत्या गोष्टी करायला हव्यात याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे होळीच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी जर काही उपाय केले तर खूपच प्रभावी ठरतात. बघा, होळी म्हणजेच त्या दिवशी पौर्णिमा देखील आहे. फाल्गुन पौर्णिमा देखील म्हणतात. याच पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा देखील म्हणतात. वार आलेला आहे बघा गुरुवार तेरा मार्च रोजी होळी हा सण वाईटावर चांगल्याची मात याचे प्रतीक आहे बघा. तर बघा, आपण या दिवशी दुष्ट प्रवृत्ती समजा वाईट विचारांचा नाश करून चांगली वृत्ती चांगले विचार अंगी बाळगावे आणि या सणाचा हाच एक मु मुख्य उद्देश आहे. धार्मिक दृष्टीने होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर होळीच्या दिवशी खूपच शुभयोग आहे, अतिशय शुभ मानला जातो. आणि बघा, या काळामध्ये जर आपण काही उपाय केले तर खूपच प्रभावी ठरतात आणि म्हणूनच आपण एक अतिशय महत्त्वाचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आपल्याला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या जीवनातील सर्व दोष अडचणी दूर होण्यासाठी, अगदी मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी आपल्याला मुलांवरून एक वस्तू उतरून टाकून द्यायची आहे. तर बघा, आता ती कशा पद्धतीने टाकायची आहे, कोणती वस्तू आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर आपण याचबद्दल अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तर बघा, कधी कधी काय होतं, आपल्या मुलांना नजरदोष, नकारात्मकता जे काही असतं ना ते दूर होतं आपण असं जर विशेष तिथीला उपाय केले तर. आणि मुलांची देखील प्रगती होईल. कधी कधी मुलं खूप अभ्यास करतात, ते देखील लक्षात राहत नाही. मग आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. बघा, होळीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही केला तरी देखील चालेल. मात्र बघा, आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या म्हणजे आईने मुलासाठी हा उपाय करायचा आहे. आईनेच म्हणून नाही, घरातील कोणत्याही व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी देखील चालेल. बघा, मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. कधी कधी काय होतं बघा, मुलांना आईवडिलांची देखील नजर लागते आणि कधी कधी कुंडलीतील जर ग्रह काही कमकुवत असतील तर देखील बघा असे नजरदोष, नजरबाधाचा परिणाम जास्त होतो. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला होळीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आणि हा उपाय कसा करायचा, आपल्याला कशा पद्धतीने हा जो एक उताराच तयार करून घ्यायचा आहे थोडक्यात आपल्याला बघा, संध्याकाळी आपण अगदी देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी देखील दिवा लावायचा आहे, उंबरट्याच्या बाहेर देखील आपल्याला बघा होळीच्या दिवशी दिवा लावून घ्यायचा आहे. आणि म्हणजे कसं घरातलं अगदी वातावरण प्रसन्न तयार होईल. आता बघा, आपल्याला अकरा उडदाचे दाणे घ्यायचे आहेत, काळे उडीद जे असतात ना ते घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला यासोबतच लाल मिरच्या देखील घ्यायच्या आहेत, वाळलेल्या देठासकट लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि त्यामध्येच बघा आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा देखील घ्यायचा आहे आणि खडे मीठ देखील घ्यायचं आहे. आणि या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. बघा, आता प्रत्येक आईला माहितीच आहे की ज्याप्रमाणे आपण दृष्ट काढतो त्याचप्रमाणे आपल्याला या सर्व वस्तू हातामध्ये उजव्या घ्यायच्या आहेत. मुलाला अगदी देवघरासमोर आसन देऊन बसवायचं आहे आणि आपल्याला मुलांवरतून ह्या डोक्यापासून खाली पायापर्यंत ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. अगदी बघा, लहान मुलगा असो मोठा मुलगा असो, तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि असं नाही काही की मुलासाठीच मुलीसाठी, तुम्ही दोघांसाठी हा उपाय करू शकतात. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. आणि उपाय म्हणजे उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरदोष, जी काही इडापिडा पाठीमागं लागलेली आहे ती सर्व दूर झालेली आहे असा भाव ठेवायचा आहे. आणि या वस्तू मुलांवरून आपल्याला उतरून घ्यायच्या आहेत. आता घरामध्ये जर समजा बघा तुमच्या तीन मुलं असतील किंवा एकच असेल तर काय करायचं, एका मुलावरून उतरवलेल्या वस्तू दुसऱ्या मुलांसाठी आपल्याला वापरता येणार नाहीत. एका मुलावरून या वस्तू उतरून घेतल्यानंतर आपल्याला ह्या सर्व वस्तू आपल्याला एका बाजूला तुम्ही वाटीमध्ये ठेवून द्या. मग दुसऱ्या मुलावरून या वस्तू उतरून घेण्यासाठी परत आपल्याला त्याचप्रमाणे साहित्य घ्यायचं आहे आपल्या उजव्या हातामध्ये आणि त्या मुलांवरून उतरून घ्यायचं आहे. मग बघा, आता प्रत्येकाच गावामध्ये एक होळी पेटवलेलीच असते. तुम्ही शहरात असाल तरी देखील बघा प्रत्येकाच्या बिल्डिंगची एक स्पेशल होळी पेटवलेलीच असते. मग आपल्याला त्या होळीमध्ये या वस्तू ज्या आहेत त्या सर्व टाकून द्यायच्या आहेत आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होऊ दे, अगदी माझ्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि जे काही विघ्न आहेत ते सर्व दूर होऊ दे असा आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि बघा, आता या वस्तू आपण होळीमध्ये टाकून दिलेल्या आहेत, आता त्या वस्तू दहन करायच्या आहेत. मग बघा, तिथून आपल्याला लगेच घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आपलं जे काही काम आहे ते अगदी व्यवस्थितरित्या करू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जी आहे तर ती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.